ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कविता घराची साफसफाई लवकर लवकर पूर्ण करत होती, कारण अमिषने तिला सांगितले की त्याची आई आणि त्याचा भाऊ घरी येत आहेत. सुरुवातीला कविताने हे ऐकून आश्चर्यच वाटले, कारण 5 वर्ष उलटून गेली होती आणि इतक्या वर्षात त्यांनी कविता आणि अमिषची कधी बातमीसुद्धा घेतली नव्हती. ते कुठे आहेत, काय करत आहेत, कुणीही विचारण्यासाठी साधा फोनसुद्धा केला नव्हता. दोघेही अशा अवस्थेत घरातून निघून गेले होते. सर्वांना हे माहीत होते, पण तरीही ते कोणत्या परिस्थितीत आहेत हे जाणून घेण्याची कोणालाच गरज वाटली नाही. कविताने पटकन बटाटे आणि फुलकोबी कापायला सुरुवात केली आणि पुरीसाठी पीठ तयार केले. तिला हे सर्व करावेसे वाटत नव्हतं, पण तिला देखील जाणून घ्यायचे होते की आता अमिषच्या आईच्या मनात कसला स्नेह जागृत झाला आहे. ऑफिसमधून अर्ध्या दिवसाची सुट्टी घेऊन अमित लवकर घरी आला आणि कविताला म्हणाला, सगळं तयार कर. कविताने अमितच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाली, वाईट वाटून घेऊ नकोस अमिष, पण तू त्यांच्या आगमनाने खरोखर आनंदी आहेस का? तुला भूतकाळाची काहीच आठवण नाही का? अमिष म्हणाला की असं काही नाही आहे, मलाही त्यांना भेटायचं आहे, त्यांना आता माझी आठवण आली आहे. त्यांना यायला अजून 2 तास बाकी होते. कविता सगळं काम संपवून थकली होती, म्हणून ती थोडा आराम करायला बसली. कविता खोलीत जाऊन बेडवर झोपताच तिच्या डोळ्यात तेच गोष्टी, ते दृश्य चमकू लागलं. तिला 5 वर्षापूर्वी आणि लग्नानंतर पहिल्यांदाची गोष्ट आठवली. कविताच्या लग्नानंतर तिच्या नंदेचे लग्न तिच्या लग्नाच्या फक्त 3 महिन्यांनी ठरले होते. नीता ही अमिषपेक्षा मोठी होती, पण तिचे लग्न अजून होत नव्हते, कारण तिचा रंग काळवंडलेला होता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिची आई वसुंधरा तिचे लग्न तिच्यापेक्षा मोठ्या कुटुंबात करू इच्छित होती. अमिष किती वेळा म्हणाला, आई, नाती जगातील सर्वोत्तम ठिकाणी होतात. जर आपण नीताचे लग्न आपल्यापेक्षा उच्च कुटुंबात केले तर व्यवहारही दुप्पट करावा लागेल, बरोबर आहे ना? कारण जर तोही त्यांच्या सन्मानाची याचना करू लागला तर वसुंधराताईंनी तोंड फिरवले आणि म्हणाल्या की आम्हाला एकुलती एक मुलगी आहे, तिच्या लग्नासाठी सर्व काही करावे लागेल आणि तुमच्या दोन्ही भावांचे कर्तव्य आहे की तुम्ही तुमच्या बहिणीचे लग्न अगदी थाटामाटात करा. अमिष म्हणाला, आई, जयदीप सध्या काहीच करत नाही, आता मी एकटा इतक्या गोष्टी कशा सांभाळू शकतो? वसुंधराताई अमिषला फटकारत म्हणाल्या, अमिष, लक्षपूर्वक ऐक. खूप कष्टाने मी नीतासाठी इतका चांगला जोडीदार शोधला आहे. तो एका मोठ्या कुटुंबातील आहे, पण तो नीतासमोर रंगाच्या बहाण्याने त्याच्या मुलाचे लग्न करायला तयार आहे. आता कोणत्याही किमतीत हे स्थळ माझ्या हातातून जाऊ द्यायचे नाही.
कविताला हे सर्व आवडले नाही आणि तिला देखील माहीत होते की लग्नाचा खर्च उचलणे सोपे नाही. अमिषने फक्त स्वतःच्या खर्चाने त्याचे लग्न ठरवले आहे. त्याशिवाय आईची स्वप्ने इतकी उंच आहेत की माझे ब्लँकेट कमी पडत आहे. वसुंधराताईंनी त्यांना घरी बोलावणे केले. त्याच दिवशी नाते निश्चित झाले. लग्नासाठी त्यांनी जे काही मागितले वसुंधराताईंनी सर्व काही मान्य केलं. अमिषने कपाळावर हात लावला, कारण तो त्याच्या आईला समजवू शकत नव्हता. त्याने त्याच्या बहिणी नीताला विचारले, तुला लग्नाला नकार का देता येत नाही? तुला माहीत आहे ना, हे लोक खूप उच्च वर्गाचे आहेत. नीताने तिच्या भावाला फटकारले, अरे दादा, मी इतक्या मोठ्या कुटुंबात लग्न करत आहे, तुला आवडत नाही का? अरे मी तुझी एकटी बहीण आहे, मला इतके चांगले कुटुंब मिळत आहे याचा तुला आनंद व्हायला हवा. त्या दिवशी कवितानेही नीताला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, ताई, मोठे आणि चांगले यात फरक आहे. कमी पैसे असलेले कुटुंब चांगले देखील असू शकते, परंतु जास्त पैसे असलेले कुटुंब नंतर समस्या निर्माण करू शकतात. पण नीताने लगेच तिच्या वहिनी कविताला फटकारले, वहिनी, तू लहान कुटुंबातील आहेस ना, म्हणूनच तुला ह्या गोष्टी समजणार नाहीत. तुला हेवा वाटतोय की मी मोठ्या घरात लग्न का करत आहे. हे ऐकून कविता गप्प झाली, पण तिला आतून खूप वाईट वाटत होते. तिची नणंद तिला असे टोमणे मारत आहे. नंतर तिने अमिषला सांगितले की जे लोक आधीच इतकी मागणी करत आहेत ते नंतर का मागणार नाहीत? मला वाटत नाही की त्यांच्यावर विश्वास ठेवणे योग्य आहे. आणि तरीही हा मुलगा तो ताईसाठी सहमत झाला, यामागे काहीतरी कारण आहे. अमिष कविताचा मुद्दा समजून घेत होता, पण त्यांच्या मागे कोणीही त्याच्या घरात काम करत नव्हते. वसुंधराताईंनी सगळ्यांना स्पष्टपणे सांगितले होते, अमिष, लग्न मी सांगते तसे होईल. शेवटी त्या लोकांचीही प्रतिष्ठा आहे. मला वाटत नाही की ते आमच्यामुळे समाजात हास्याचे पात्र बनतील. शिवाय त्यांनी आमच्या मुलीला स्वीकारले आहे, म्हणून आम्हाला त्यांचा आदरही वाटत आहे. कविता हे ऐकून स्तब्ध झाली. सासूबाई तिच्या मुलावर या लग्नासाठी दबाव टाकत होते आणि ती विचार करत नाही की तो ते कसे करेल. सर्वप्रथम लग्नाची तारीख निघाली. त्यांच्या बजेटचा मंडप शोधण्यात 8 दिवस गेले आणि वसुंधराताईंना कोणताही मंडप आवडत नव्हता. कविताने तिच्या सासूला सांगितले, आई, लग्न साध्या पद्धतीने धर्मशाळेत करूया. त्यासाठी जास्त खर्च होणार नाही आणि लग्न भव्य होईल, कारण मंडपाचा खर्च वाचेल. वसुंधराताईंनी त्यांच्या सुनेवर ओरडल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, धर्मशाळेत अशा खोल्या कुठे आहेत? तू असे म्हणत आहेस की जणू ते गरीब लोक आहेत. तुला त्यांची स्थिती माहीत नाही का? मला दिसत आहे की तुला तुझ्या नंदेचा हेवा वाटतोय. तिच्यासाठी जे काही घडत आहे ते तुला त्रास देत आहे. तुला तिचे लग्न भिकाऱ्याच्या घरात करायचे आहे का?
बिचारी कविता तिच्या सासूकडे पाहत राहायची, कारण तिच्या मनात असे काहीच नव्हते. तिने लगेच समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मग वसुंधराताई म्हणाल्या, शांतपणे इथून निघून जा, नाहीतर माझा राग अनावर होईल. बिचारी कविता उदास चेहऱ्याने तिथून निघून गेली आणि तिचे काम करू लागली. मोठ्या कष्टाने वसुंधराताईंना एक मंडप आवडला, पण त्या मंडपाची किंमत 1 लाखपेक्षा जास्त होती. हे ऐकून अमिष म्हणाला, आई, मला इतका मोठा खर्च परवडणार नाही. जर इतके पैसे मंडपावरच खर्च होतील तर उर्वरित खर्च कसा भागवायचा? वसुंधराताई लगेच म्हणाल्या, नाही, मला फक्त हाच मंडप आवडला आहे. मला माझ्या मुलीच्या लग्नात गोंधळ घालायचा नाही. म्हणूनच आम्ही आमची जमीन विकणार आहोत, जी आमच्याकडे पडून आहे. खरं तर अमिषच्या वडिलांनी 100 एकर जमीन खरेदी केली होती, जी वसुंधराताईंच्या नावावरच होती आणि आता तीच जमीन विकण्याबद्दल त्या बोलत होत्या. पण लग्नाला एक महिना शिल्लक होता आणि खरेदीदार नसल्याने इतक्या लवकर जमिनीचा व्यवहार करणे फार कठीण होते. म्हणूनच अमिषने सर्व खर्च क्रेडिट कार्डने करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या आईला सांगितले की ते नंतर जमीन विकून सर्व कर्ज फेडतील. आता वसुंधराताई अमितचे क्रेडिट कार्ड घेऊन फिरू लागल्या. जेव्हा ते सासरच्यांना कपडे देण्यासाठी कपडे खरेदी करायला गेल्या तेव्हा वसुंधराताईंनी आणि नीता यांनी थेट ब्रँडेड कपड्यांवरच हात घातला, जे खूप महाग होते. कविता देखील त्यांच्यासोबतच होती. त्यांना पाहून ती रागावली. तिने लगेचच तिच्या सासूला सांगितले, आई, हे सर्व खूप महाग होणार आहे. तुम्ही सामान्य कपडे का खरेदी करत नाही? ते देखील खूप चांगले आहेत. ते येथे मॉलमध्ये देखील उपलब्ध आहेत. वसुंधराताईंनी लगेच तिथे बसल्या बसल्या करुणाकडे पाहिले आणि दात घासत म्हणाले, अरे त्या लोकांचे काय? हे कपडे कमी किमतीत मिळतील. अरे ते लोक ब्रँडेड कपडे घालतात. कविताला काहीही समजत नव्हते, कारण संपूर्ण भार तिच्या पतीवर पडणार होता. नीताने लगेच करुणाला सांगितले की तुझ्या कुटुंबाने इतके स्वस्त कपडे दिले आहेत जे काही दिवसात खराब होतील. कमीत कमी दुसऱ्याच्या इज्जतीचा तरी विचार करायला हवा. तुझ्या कुटुंबाला हे कसे करायचे हे माहीत नाही आणि आता तू माझ्या संसाराचा अपमान करत आहेस. वहिनी, तू हस्तक्षेप केला नाहीस तर बरे होईल. कविता शांतपणे सगळं पाहत राहिली. मग दुसऱ्या दिवशी नीता आणि वसुंधरा साड्या खरेदी करायला गेल्या. कवितालाही लग्नात घालण्यासाठी साडी घ्यायची होती, म्हणून कविता नको असतानाही तिथे गेली. पण नीता तिथे होती. महागड्या साड्यांवर तिचे हात पाहून तिचे हृदय धडधडत होते. वसुंधराताईंनी दररोज क्रेडिट कार्डद्वारे पैसे देत होत्या. मोठे बिलं येत होती, पण आई आणि मुलीवर त्याचा काहीच परिणाम होत नव्हता.
कविता स्वतःला रोखू शकली नाही आणि ती पुन्हा नीताला म्हणाली, दीदी, इतक्या महागड्या साड्या खरेदी करायची काहीच गरज नाही. तुमच्या कोणत्याही साड्या 7 ते 8 हजारापेक्षा कमी किमतीच्या नाहीत आणि तरीही त्या खूप जड असल्याने जास्त परिधान केल्या जाणार नाहीत, म्हणून थोडे कमी करा. नीताने तिच्या वहिनीकडे पाहिले आणि म्हणाली, वहिनी, तुला काय अडचण आहे गं? कविता कडक स्वरात म्हणाली, मला हेवा वाटत नाही, उलट मला माझ्या नवऱ्याची काळजी वाटते, कारण तू जे काही खरेदी करत आहेस ते सध्या कर्ज घेऊन घेतले जात आहे. अर्थात जर माझ्या नवऱ्यावर कर्ज असेल तर त्याचा माझ्यावरही परिणाम होईल. नीता रागाने म्हणाली, वहिनी, तू आत्ताच्या आत्ता घरी जा, आमच्यासोबत तुला येण्याची काहीच गरज नाही. तू माझा आनंद हिरावून घेत आहेस. कविताही आतल्या आत रागाने पेटत होती, म्हणूनच ती शांतपणे घरी आली आणि घरी गेल्यावर अमिषला म्हणाली, अमिष, जे चाललंय ते बरोबर नाही. तुम्ही दोघेही इतके महागडे शॉपिंग करत आहात, तर आमच्यात तेवढी क्षमता नाही. आम्ही कर्ज घेऊन सर्व काही करत आहोत. यामुळे नीताच्या सासरच्यांचा लोभ वाढेल आणि लग्नानंतर ते जास्त मागणी करू लागतील, कारण त्यांना वाटेल की आपल्याकडे देण्यासारखे खूप काही आहे. अमिष त्याच्या फोनवर येणारे मेसेज वारंवार तपासत होता. तो रागवत होता, पण काही करू शकत नव्हता. आई आणि मुलगी दोघेही खरेदी करून परत येताच अमिषला लगेच राग आला आणि म्हणाला, आई, एवढं मोठं बिल बनवण्याची काय गरज होती? तुला काही वाटतं का? मी हे सगळं कसं फेडणार? वसुंधराताईंना खूप राग आला आणि रागातच त्या आपल्या मुलाला म्हणाला, अरे, मी तुला सांगितलं आहे की आपण जमीन विकू, मग तू पैशाचा एवढा विचार का करत आहेस? हे ऐकून अमिष गप्प राहिला आणि त्याने कवितालाही सांगितलं की नंतर जमीन विकून सर्व कर्ज फेडले जाईल, तू काळजी करू नकोस. त्याचप्रमाणे वसुंधराताईंनी सर्वांना भेटवस्तू म्हणून देण्यासाठी चांदीचे नाणे खरेदी केली. देण्यासाठी सर्वांना लिफाफेही बनवले. इतके पैसे देऊन अमिष मनात घाबरला. अशा प्रकारे ती बेजबाबदारपणे खर्च करत राहिली आणि नीताच्या संसाराच्या समोर अभिमानाने नीताला कर्जाखाली पाठवले. मग एके दिवशी अमिषने त्याच्या आईला सांगितले, आई, मला जमिनीसाठी खरेदीदार सापडला आहे. उद्या मी त्याला घरी आणत आहे, त्याच्याशी बोलायला ये. हे ऐकून वसुंधराताई रागवल्या आणि म्हणाल्या, मी माझी जमीन विकणार आहे. म्हातारपणात मी रिकाम्या हाताने राहावे असे तुम्हाला वाटते का? अरे, तुम्ही दोघे भाऊ तुमच्या बायकांसोबत राहाल, पण मी माझे आयुष्य कसे घालवणार? तुम्ही मला काहीही देणार नाही. हे ऐकून अमिष आणि कविता स्तब्ध झाले. अमिषला त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता, पण कविताला आधीच शंका होती की वसुंधराताई जागेवरच परत येऊ शकतात आणि आजही तसेच घडले. वसुंधराताई स्पष्टपणे म्हणाल्या, तुम्ही दोघेही पती पत्नी आहात आणि तुम्ही नोकरी करत आहात, पण तुझ्या पत्नीलाही कामावर पाठव, जेणेकरून कर्ज फेडले जाईल. पण लक्षपूर्वक ऐका की मी जमीन विकणार नाही, कारण तुमच्या वडिलांनी ती माझ्या नावावर विकत घेतली होती आणि हा माझ्या म्हातारपणाचा आधार आहे.
आज अमिषला त्याच्या आईच्या या दुहेरी वागण्याने धक्का बसला. त्यानंतर कविता खोलीत आली. अमिषला म्हणाली, अमिष, आता तुम्ही तुमच्या आईला सोडून जाणे तुमच्यासाठी चांगले आहे. तुम्ही घराचा खर्च उचला किंवा घर विकून टाका. मी या लोकांसोबत राहून काम करणार नाही. काळजीपूर्वक ऐका, कारण जर तुमच्या आईने माझ्या पगारावर लक्ष ठेवले तर मी कर्ज कसे फेडणार आणि तुमच्या बहिणीचे सण लवकरच सुरू होतील. अमिषला वाटले की कविता बरोबर आहे, पण तो लगेच निर्णय घेऊ शकत नव्हता, कारण यामुळे नीताच्या सासरच्यांच्या घरात कुटुंबाची बदनामी होऊ शकते. पण यानंतर कविताने सांगितल्याप्रमाणे सगळं घडलं. आता वसुंधराताईंनी त्याला प्रत्येक सणात नीतासाठी महागड्या वस्तूंची व्यवस्था करण्यास सांगितलं. अमिष खर्च करून कंटाळला होता, कारण त्याच्या डोक्यावर इतके मोठे कर्ज होते. त्याचा धाकटा भाऊ काहीच करायला तयार नव्हता. त्याने स्पष्टपणे सांगितले होते की जोपर्यंत त्याचे शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत तो कोणतीही नोकरी करणार नाही, कारण त्याचा त्याच्या पदवीवर परिणाम होईल. अमिषला कोणीही पाठिंबा देत नव्हते. नीता तिच्या सासरच्या घरात बसून सर्व प्रकारच्या गोष्टी ऑर्डर करायची. वसुंधरा अमिषला प्रत्येक गोष्टीसाठी त्रास देत होती. मग एक दिवस आला जेव्हा कविताने घरात प्रचंड गोंधळ निर्माण केला आणि अमिषला सांगितले की एकतर तिला घटस्फोट दे, नाहीतर तिच्यासोबत एकटे राहा. वसुंधरा ताई म्हणाल्या की हो, निघून जा, तू आमच्यासाठी किती चांगले काम करत आहेस. हे घर माझ्या नवऱ्याने बांधले आहे. आता मी घर भाड्याने देईन आणि आमचा खर्च सहज होईल आणि माझा लहान मुलगा शिकेल, त्याला नोकरी मिळेल. काहीही झाले तरी मला तुझी गरज नाही, इथून निघून जा. तुझी बायको दिवसभर तुला टोमणे मारते. अमिषही कंटाळला होता आणि त्याने कविताला घेऊन तो निघून गेला. कविताने स्वतःसाठी नोकरी शोधली आणि अमिषही त्याचे काम करत होता. सर्वात आधी कविताने तिचे कर्ज फेडायला तिचे दागिने विकले आणि एकट्याने घर चालवू लागले. अमिषही त्याचे उरलेले कर्ज फेडण्यासाठी काम करत होता. काही काळानंतर कविताला एक सुंदर मुलगी झाली. दोघेही खूप आनंदी होते. आता कविता काम करत नसल्याने तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि नंतर अमिषही तिला मदत करू लागला. अमिष रात्री येऊन तिच्या व्यवसायाचे सर्व काम पाहत असे. कविता तिच्या मुलीची काळजी घेण्यासोबतच व्यवसाय चांगल्या पद्धतीने करत होती. त्यांचा व्यवसाय कठोर परिश्रम आणि समर्पणाने वाढत राहिला. आता दोघांचे आर्थिक संकट संपले होते आणि सर्व कर्जही फिटले होते. दोघे जण आता स्वतःच्या घरात राहत होते, भाड्याच्या घरात नाही. कविता खूप आनंदी होती, कारण तिने आग्रह केला. तिला तिच्या सासरच्या लोकांबद्दल वाईट वाटत होते की कोणीही त्यांच्या मुलावर किंवा भावावर इतके प्रेम करत नव्हते आणि कोणीही तिला फोन करायची आठवणही करत नव्हते. आज जेव्हा सर्वजण घरी येणार होते तेव्हा कविताला आर्थिक संकटात घालवलेला प्रत्येक क्षण आठवला. अनेक वेळा त्यांच्या घरात अन्न नव्हते आणि अनेक वेळा असे घडले की दोघेही उपाशी झोपले.
पण इतक्या कठीण परिस्थितीतही दोघांनीही ठरवले होते, आता ते कोणाकडेही कर्ज घेणार नाही आणि या संकटातून स्वतःला बाहेर काढतील, जे तिच्या सासूने तिला दिले होते. या सर्व गोष्टी आठवत असताना कविताच्या डोळ्यातून अश्रू कधी वाहू लागले ते तिला कळलेच नाही. अमित खोलीत आला आणि कविताला म्हणाला, बाहेर ये, ते आले आहेत. कविता शांतपणे थेट स्वयंपाकघरात गेली आणि जेव्हा ती पाणी घेऊन त्यांच्यासमोर आली तेव्हा वसुंधराताई कविताकडे पाहू शकल्या नाहीत. जयदीप उठला आणि वहिनीच्या पायांना स्पर्श करू लागला. तेव्हा कविताला जयदीपचे टोमणे आठवले. कविता तिच्या सासूला म्हणाली, मला सांगा आई, इतक्या वर्षांनी तुम्हाला तुमच्या मुलाची आठवण कशी आली? कारण तुम्हाला फक्त तुमच्या मुलाची आठवण येऊ शकते. सून तर तुमच्या डोळ्याचा काटा होती. वसुंधराताईंच्या डोळ्यातून अश्रू आले आणि तिने नजर खाली केली. कविताने जयदीपकडे पाहिले. तिचे डोळेही अश्रूंनी भरलेले होते. पण जयदीपने बोलण्यासाठी पुढाकार घेतला. वहिनी, आज आम्ही तुमची माफी मागायला आलो आहोत. आम्ही तुम्हाला अशा वेळी सोडले जेव्हा तुम्हाला आमची गरज होती आणि आम्ही तुम्हाला साथ दिली नाही. कविता शांतपणे त्यांचे ऐकत राहिली. मग वसुंधराताई म्हणाल्या, मला माझ्या चुकीचा पश्चाताप झाला आहे, कारण मी कविताचे कधीच ऐकले नाही आणि जमीन विकायचे आश्वासन देऊनही तिला विकू दिले नाही. बिचारा अमिष, तो कर्जाखाली दबला गेला होता. तुम्ही लोक आम्हाला सोडून गेल्यानंतर मला समजले. नीताच्या वारंवार मागण्या पूर्ण करून मी कंटाळले होते, कारण घराचा खर्च घरभाड्यातून येणाऱ्या पैशांनी भागवला जात होता. म्हणूनच मी नीताला सांगितले, आता मला जमीन विकावी लागेल. तेव्हा नीता म्हणाली, आई, तुला जे करायचे ते कर, पण या लोकांच्या मागण्या पूर्ण कर. ते मला खूप टोमणे मारतात आणि मारहाण करतात. माझी सासू मला दिवसभर म्हणते, तुझ्या आईने आमच्या दर्जाची पर्वा केली नाही. अरे, जर तुम्ही तुमची मुलगी इतक्या मोठ्या घरात दिली असेल तर तुम्ही स्वस्तात काहीतरी का देता? नीताचे ऐकून मी अस्वस्थ झाले आणि मी जमीन विकली. पण जमिनीचे पैसेही हळूहळू नीताच्या व्यवहारात संपत गेले. मग मला समजले, मी फक्त कविता आणि अमिषला कर्जबाजारी केले. बिचारा अमिष, मी त्याला कर्जाखाली दाबले. मला माहीत नव्हते तो कुठे असेल. पण बाळा, मला लाज वाटली म्हणून तुझ्या डोळ्यात पाहू शकले नाही. आता मला माफ कर. मी तुझ्यासमोर हात जोडते. जयदीपला नोकरी मिळाली, पण काही दिवसांनी ती गेली. आम्ही तुझ्याशी चुकीचे वागलो म्हणून आमच्यावर वाईट प्रसंग आला. देवाने आम्हाला शिक्षा दिली. हे सगळं ऐकून अमिष स्तब्ध झाला आणि त्याचे डोळे अश्रूंनी भरले. मग कविता तिच्या सासूला म्हणाली, आई, मी आत्ताच येते. कविता उठून खोलीत गेली आणि काही वेळाने बाहेर आली. तिच्या हातात खूप पैसे होते. तिने ते पैसे टेबलावर ठेवले आणि म्हणाली, आई, आम्ही तुम्हाला पैशांची मदत करू शकतो, पण आम्ही तुम्हाला माफ करू शकत नाही. तुम्ही ते दिवस मला परत देऊ शकाल का? जेव्हा मी गरोदर होते आणि आमच्या घरात अन्न नव्हते, तेव्हा त्या दिवशी अमिषने मला मंदिरातून प्रसाद आणला आणि खायला दिला, नाहीतर माझ्या पोटातील बाळ मेले असते.
तुम्ही गृहप्रवेशाचा फोटो पाहिला असेल म्हणून तुम्ही लोक आलात. जर आम्ही अजूनही गरीब जगलो असतो तर तुम्ही लोक अजिबात आले नसते. मी तुम्हाला आधीच ओळखते. वसुंधराताईंनी हात जोडत रडत म्हटले, सुनबाई असे बोलू नकोस, खरंच आम्हाला खूप लाज वाटते आहे. ती सुनबाई काय म्हणत आहे बघ ना, तिला समजावून सांग. मग अमिषनेही लगेच म्हटले, आई ती योग्य तेच बोलत आहे जे आम्ही त्यावेळी तोंड दिले होते. आम्हालाही ते माहीत आहे. जर तुम्हाला पैशांची गरज आहे तर तुम्ही पैसे घेऊ शकता, पण तुम्हाला विनंती करतो, आता आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. यानंतर जयदीप आणि वसुंधराताई काहीही बोलू शकले नाही आणि त्यांना एक छोटीशी गोष्ट घेऊन उठावे लागले. सुनेला मुलाकडून क्षमा मिळाली नाही, पण आज कविताच्या मनावर इतक्या वर्षांपासून असलेला शाप निघून गेला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमचे मत कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.